नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan Nashik. आज आपण कालसर्प शांती आणि कालसर्प दोष हा कुंडलीत कसा निर्माण होतो आणि त्याने काय काय आयुष्यावर परिणाम होतात आणि कालसर्प शांती ही सरसकट नसते. म्हणजे आम्ही कालसर्प, माझ्या कुंडलीत कालसर्पाचा दोष आहे, पण तो कुठल्या प्रकारात आहे, कारण कालसर्प दोष हा 12 प्रकारांमध्ये आहे. सरसकट कालसर्प दोष नाही, सरसकट कालसर्प नाही. तर कालसर्प दोष ओळखायचं एक सोपा विषय असा की कालसर्प योग या अशा कुंडलीत असतो जिथे राहू केतूच्या एका बाजूला सर्व ग्रह असणे, याला कालसर्प दोष असं म्हणतात. हे साध्या पद्धतीने ओळखणं झालं. आणि मग कालसर्प योग आहे, मग त्याचे शांती करणं आवश्यक असतं. तेही महत्त्वाचं असलं तरी कालसर्प योग कुठल्या प्रकारात आपल्या कुंडलीमध्ये आहे हे ओळखणं यासाठी तज्ज्ञ ज्योतिषाचं मार्गदर्शन घेणं आवश्यक असतं. कारण कालसर्प शांती ही संकल्पामध्ये सरसकट घेता येत नाही. जातकाच्या येणाऱ्याच्या कुंडलीत कुठला योग आहे, कुठला कालसर्प दोष आहे आणि त्यानुसार त्याच्या आयुष्यावर होणारे जे परिणाम आहे त्याचा परिहार होण्यासाठी त्याचा कालसर्पयोग कोणत्या प्रकारात मोडतो हे आधी जाणून घेणं यासाठी तज्ज्ञ ज्योतिषाची आवश्यकता असणं ही महत्त्वाचं असतं. सरसकट कालसर्प दोष केला आणि कुंडलीत असलेल्या कालसर्प दोषाचं उच्चारणच झालं नाही तर कालसर्प दोषाचा परिणाम प्राप्त होणार नाही, फळ प्राप्त होणार नाही. मग ते कुंडलीत कसं ओळखायचं, तर एका बाजूला सर्व ग्रह असणे हे साधं सोपं प्रमाण आहे. राहू केतूच्या एका बाजूला सर्व ग्रह असणे, मग त्याचा तो योग कसा ओळखायचा हा विचार केल्यानंतर लग्नस्थानात म्हणजे प्रथमात असेल तर राहू व केतू ग्रहाच्या एका बाजू सर्व ग्रह असणे याला कालसर्प योग म्हणतात. मग 12 प्रकार कोणते, तर प्रथम स्थानात असेल तर राहू असेल प्रथम स्थानामध्ये तर मग कालसर्पयोग कोणता होणार, तर अनंत नामक कालसर्पयोग, अनंत नावाचा कालसर्पयोग त्या कुंडलीमध्ये आहे. दुसरा योग कुठला, द्वितीय स्थानामध्ये राहू असणे आणि अष्टमात राहू केतू च्या एका बाजूला सर्व ग्रह असणे. मग कुठला कालसर्पयोग होतो, तर कुलिक कालसर्प नावाचा योग होत असतो. त्या कालसर्प योगाची शांती करणं आवश्यक असतं, तो शब्दोच्चार होणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. तृतीय स्थानात जर राहू असेल आणि नवमात केतू असेल, राहू केतूच्या एका बाजूला सर्व ग्रह असतील तर मग कुठलाही कालसर्पयोग तयार होणार, तर वासुकी नावाचा कालसर्पयोग त्या कुंडलीमध्ये आहे. त्या कालसर्पयोगाची शांती करणं आवश्यक आहे.
त्यानंतर शंखपाल नावाचा कालसर्पयोग आहे. हा कसा होणार तर चतुर्थ स्थानामध्ये राहू असेल आणि दशम स्थान केतू आणि राहू केतूच्या एका बाजूला सर्व ग्रह असणे, हा योग झाला शंखपाल नावाचा कालसर्पयोग. पद्म नावाचा कालसर्पयोग कसा होणार तर पंचम स्थानात राहू असणे आणि राहू आणि लाभस्थानात केतू आणि एका बाजूला ग्रह असणे, पद्म नावाचा कालसर्पयोग होणार. ती शांती करणं गरजेचं आहे. मग महापद्म कालसर्पयोग कसा होणार तर षष्ठ स्थानात राहू असणे आणि व्ययस्थानात केतू, हा झाला महापद्म नावाचा कालसर्पयोग. सप्तम स्थानात कुठला राहू असेल तर तक्षक नावाचा कालसर्पयोग होतो. तो सप्तमामध्ये राहू, लग्न स्थानामध्ये केतू, राहू केतूच्या एका बाजूला ग्रह असणे, हा तक्षक नावाचा कालसर्प दोष त्या कुंडलीमध्ये आहे. कर्कोटक नावाचा कालसर्प अष्टम स्थानात राहू आणि द्वितीयात केतू, अशा प्रकारे कुठला होणार कर्कोटक नावाचा कालसर्पयोग होणार. त्यानंतर नववा आहे शंखनाद किंवा त्याला शंखचूड कालसर्पयोग म्हणतात. तो नवम स्थानात राहू, तृतीय स्थानात केतू, अशा प्रकारे निर्माण होत असतो. दहावा कालसर्पयोग पातक नावाचा कालसर्पयोग आहे. दशमात राहू, चतुर्थात केतू आणि सर्व एका बाजूला ग्रह असणे, तो पातक नावाचा कालसर्पयोग होतो. आणि विषक्त किंवा विषधर नावाचा कालसर्पयोग कसा होणार? लाभस्थानात राहू, पंचम स्थानात केतू, एका बाजूला ग्रह असणे, हा झाला विषधर नावाचा कालसर्पयोग. आणि 12वा जो आहे तो शेषनाग कालसर्पयोग, हा होणार 12व्या स्थानामध्ये राहू, 6व्या स्थानामध्ये केतू आणि राहू केतूच्या एका बाजूला सर्व ग्रह असणे, अशा प्रकारे हा 12वा योग शेषनाग नावाचा कालसर्पयोग. तर अशा प्रकारे हे कालसर्पयोग आहे. हे 12 प्रकारचे आहे, हे मात्र समजून घेतलं पाहिजे. सरसकट कालसर्पयोग नाही. आपल्या कुंडलीच्या जे भाव असतात त्यामध्ये जो ग्रह राहू असेल तो स्थान ज्या ज्याप्रमाणे बदलेल त्या त्याप्रमाणे त्या कालसर्पयोगाचं नाव बदलतं, त्याप्रमाणे फलित बदलतात, त्याप्रमाणे फळ बदलतं आणि त्याचा परिहार होऊन मग आपल्याला त्या त्रासातून, त्या संकटातून मुक्तता होत असते. असा कालसर्पयोग याचे 12 प्रकार आपण जाणून घेतले. याविषयी आपल्याला मार्गदर्शन आवश्यक असेल तर वेदभूषण ज्योतिष कार्यालय नाशिक किंवा आमच्याशी संपर्क करा. तुमच्या कुंडलीमध्ये नेमका कुठला कालसर्पयोग आहे, त्यामुळे तुम्हाला नेमका कुठला त्रास होतोय आणि त्यातून परिहार होण्यासाठी आवश्यक संकल्पाची सिद्धी होणं यासाठी आम्हाला संपर्क करू शकतात. कालसर्पशांती आम्ही करत असतो. यामध्ये अनेक जातकांना अनुभव आलेला आहे. अशा प्रकारे जो कालसर्पयोग आहे तो होणं शास्त्र प्रेरित आहे किंवा त्यानुसार शांती होणं आवश्यक असतं. त्याचा परिहार होऊन इप्सित प्राप्त व्हावं हीच कामना त्यामागे असते. विषय इतकाच असतो की कालसर्पयोग कालसर्पयोग असं म्हणून सरसकट कुठलाही कालसर्पयोग नाही, कालसर्पदोष नाही.
ते 12 प्रकारात विभागलेलं आहे. त्यानुसार ती शांती होणं, त्याचा परिहार होणं हे आवश्यक असतं. याविषयी आपण बोललो. मग या कालसर्पाचा फल काय प्राप्त होतं, तर प्रथम स्थानानुसार जे तज्ज्ञ ज्योतिषी आहे, ज्यांना माहिती आहे प्रथम स्थानात राहू असेल त्या भावांच्या कारकत्वानुसार त्याचं फलित तयार होतं आणि ते फलित त्या यजमानाला प्राप्त होतं. म्हणजे ती कुंडली योग त्या फलानुसार प्रथम स्थानात काय, द्वितीय स्थानात काय, तृतीय स्थानात असेल तर काय परिहार होतो याचा विशेष व्हिडिओ मी बनवेल. त्यामध्ये या शांतिकचा कालसर्पयोगाचा काय परिणाम आयुष्यामध्ये होतो आणि कसे दुष्परिणाम भोगावे लागतात, त्याचा परिहार कसा होतो, त्या भावानुसार फलही बदलत असतं, त्याविषयी आपण पुन्हा एकदा भेटू. तुर्तास एवढंच. कालसर्प दोष त्याचे 12 प्रकार याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषयासह भेटू. हा विषय आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनलला प्रतिसाद द्या. धन्यवाद.